आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व सम सन्माननीय उपस्थिती, आज आपला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देश स्वतंत्र झाला. सर्वांना सर्वप्रथम आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता स्वातंत्र्याचं जास्त सगळ्यांनी स्वातंत्र्याचे लहान मुलांनी तर एकदम छान भाषणं केली. विहांनी रडत रडत का होईना नंतरचं एक भाषण पूर्ण केलंय. सगळ्यांनी स्वातंत्र्य दिनाचा एक उत्साह असतो. सगळ्या उत्साहाने पालकांची पण उपस्थिती, महिला पालकांचे तर सगळ्यात मी कौतुक करतो की त्यांची उपस्थिती एकदम छान आहे. आणि त्यांच्या सगळ्यात म्हणजे मुलांच्या जडणघडणीत घरातील महिलांचा फार मोठा सहभाग असतो. त्याच्यामुळे त्यांची उपस्थिती आपल्याला ही भावी पिढी चांगली घडवल हे आपल्याला साक्ष देते. स्वातंत्र्याचा शब्दाचा अर्थ काय की मी थोडक्यात सांगतो की इंग्रजांच्या काळात स्वातंत्र्य महत्त्व का होतं की इंग्रजांच्या काळात काय आपल्याला सगळे डॅ डॅम, धरणं, रस्ते, पूल, बांधकाम ह्या ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी होत्या त्या एकदम सगळ्या चांगल्या होत्या, सगळ्या गोष्टी होत्या. पण स्वातंत्र्याची गरज आपल्याला का भासत होती? कारण का त्यांचा अन्याय, जुलूम आणि आपल्यावर विविध प्रकारचे आकारलेले कर, आपल्या माणसांचं केलेलं शोषण, त्या गोष्टींमुळे आपल्याला आणि आपल्या स्वाभिमानावर, सर्वात महत्त्वाचं आपल्या स्वाभिमानाला पोचणारी ठेच, त्या गोष्टींमुळे आपल्या क्रांतिकारकांनी निर्णय घेऊन आपला देश स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न केला. तसंच स्वातंत्र्य कसं असतं की आता उत्कर्षाचं मी अभिनंदन करतो की ती सर्वप्रथम गुणवडी गावातील महिला पी पहिली महिला पी एस आय आहे. आणि आपल्या इकडं वातावरण कसं आहे थोडंसं की महिलांच्या म्हणजे मुलींच्या बाबतीत थोडंसं घरात आपण तेवढं लक्ष देत नाही त्यांच्या शाळेवरती, त्यांना पटकन आपण लग्न करायचं त्या आपल्या गोष्टी त्या पुढं हे असतात. पण नानांनी सांगितलं त्यांच्या भाषणात की बाबा मुलींची लग्न लवकर करू नका, त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करा. ही एक स्वातंत्र्यच आहे. म्हणजे नानांचा विचार स्वातंत्र्यदायीच आहे, कारण का त्यांनी त्यांच्या मुलीला स्वातंत्र्य दिलं. तसं सगळ्यांनी आपापल्या मुलींना मुलांना घरात चांगला उपयोग करता येईल तसंच करावं. स्वातंत्र्य दिलंय म्हणून आता समजा मला जर स्वातंत्र्य आहे घरून बाहेर जायचं, कुठं काम करायचं, कधी पण घरी यायचं, तर मी त्याचा उपयोग चांगल्या प्रकारेच केला पाहिजे. घरी संध्याकाळी धिंगाणा घालत नाही आलं पाहिजे. म्हणजे स्वातंत्र्य हा शब्द इतका महत्त्वाचा आहे की त्याचा उपयोग तुम्ही कसा करायचा ते तुम्ही ठरवायचं. स्वातंत्र्य दिलंय, जसं उत्कर्षाने तिला स्वातंत्र्य दिल्यानंतर ना तिने पी एस आय पद तुम्हाला मिळवून दाखवलं नानांना, त्यांच्या का तिच्या कष्टाचं बी चीज झालं. अजून तिची पुढची तयारी, तिला पुढच्या तयारीसाठी उत्कर्षाला मी शुभेच्छा देतो. आणि सगळ्यांना, सगळ्या बारक्या बारक्या मुलांना पण त्यांच्या चांगला अभ्यास करून आपल्या उत्कर्ष पद्धतीप्रमाणे आपल्या शाळेचा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा नावलौकिक करायचा. आता जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सुद्धा शिक्षण चांगलं मिळतं आणि त्याच्यावरून आपल्याला यश घेता येतं, याचं उदाहरण आहे. कारण का आता सगळी स्पर्धा लागली तिकडं बाहेरच्या शाळेत जायची. आता ज्या ज्या प्रत्येकाचा विचार वेगळा आहे की कुणाला कुठं घ्यायचं, त्याच्यात काही निगेटिव्ह हुडकायची नाही. पण तुम्ही जिथं आहे आता जिल्हा परिषदला सगळे आहेत. आता निलेशचं बी कौतुक आहे की निलेश पाटलाचं त्यांची मुलगा बी इथं आहे, मुलगी बी इथं आहे.
दोन्ही आणि दोघं पण हुशार आहेत. माझं सारखं मी बऱ्यापैकी येत असतो शाळेत तेव्हा माझं लक्ष असतं की काय चाललंय, कोण काय करतंय. तर मला बऱ्यापैकी ही सगळी हुशार पोरं वाटतात. मला पालकांना विनंती की तुमचं चौथीपर्यंत जर शिक्षण इथं चांगल्या प्रकारे घेतलं तर पाचवीला तुमची पोरं पुढे यशस्वी जातील. बाकीचे कोण कुठे घालतं याच्यावर लक्ष न देता इथं पटसंख्या बी मर्यादित असल्यामुळं आणि मॅडमचं आणि सरांचं विशेष कौतुक आहे की त्यांचं एकदम बारकाईने लक्ष आहे. मी येत असतो तेव्हा कधी पण त्यांचं सगळं शिकवण्याचं काम चाललेलं चाललेलं असतं. शाळा एकदम आपली जिल्हा परिषदची शाळा एकदम चांगली. थोडा आपला अंगणवाडीचा एक प्रश्न आहे अंगणवाडीच्या मुलांचा, ते आपण हळूहळू ते मार्गाला लावू. तात्पुरती आपली सोय काय फक्त त्याच्याबद्दल थोडी मी दिलगिरी व्यक्त करतो की थोडी त्यांची अडचण होती मुलांची, पण आपण त्यातनं बी त्यांना आपण ट्रेन करतोय. आता तेवढ्यासाठी आपण हे मॅडम शेख मॅडमची आपण तिथं नेमणूक केली की बाबा मुलांना शिकवता येईल, कारण का सुतार मॅडमला जास्त लोड होत होता की त्यांना त्यांचा खाऊ बी बनवायचा, त्यांना शिकवायचं पण. तर आपण त्याच्या बाबतीत आपण ती हे केलंय. आणि मी परत एकदा तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद.
धन्यवाद. खरंच आपण खूप सारे विचार एका.